सर्वांना माझा नमस्कार. साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आणि ग्रामस्थ झिराड यांच्या वतीने पर्व पहिले, पर्व दुसरे आणि पर्व हे तिसरे दोन हजार चोवीस साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ ग्रामस्थ झिराडच्या वतीने हे तीन पर्व आपण करत असताना हे तिसरं पर्व इथल्या स्थानिक खेळाडूंसाठी आपण हे इंडोर स्टेडियम म्हणून तयार केला आणि आजच्या या kabaddi ला शुभ आशीर्वाद देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे निलेशजी थोरे साहेब, अध्यक्ष माणगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याचबरोबर सन्माननीय परशुरामजी म्हात्रे जिल्हा चिटणीस भाजपा रायगड, अनंतजी पाटील सरपंच कुर्डूस, त्याचबरोबर अमितजी म्हात्रे संयोजक भाजपा अलिबाग, प्रथमेश पाटील सन्माननीय सदस्य ग्रामपंचायत सामरी, मोहन पिंगले कुर्डूस विभाग अध्यक्ष बीजेपी, विकास पाटील सुडकोली गावदेवी मंडल अध्यक्ष, सुरेशजी म्हात्रे साहेब जिल्हा कार्यकारिणी बीजेपी सदस्य सालाव, सन्माननीय सदस्य वाघिलकर मुरुड तालुका सरचिटणीस बीजेपी, अनंत अवचटकर ज्येष्ठ कार्यकर्ते समर्थक दिलीप भोईर बीजेपी, आप्पासाहेब पालकर जिल्हा कार्यकारिणी सदस्य भारतीय जनता पार्टी, आप्पा पिंगले सेंट्रल रेल्वे kabaddi खेळाडू राष्ट्रीय पंच म्हणून ज्यांनी कामकाज बघितले ते आप्पासाहेब पिंगळे, अमित ढाकवळ सरपंच ग्रामपंचायत साळे माणगाव आणि स्वप्नील सकपाल उपसरपंच खरवळे माणगाव या व्यासपीठावरती सन्माननीय या ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच दर्शना भोईर, उपसरपंच सन्माननीय माने मॅडम, संध्याताई, सन्माननीय व्यासपीठावरती सर्व माझ्यासाठी आदरणीय आहेत, त्यांची सर्वांचीच नावं नाही घेत कारण आतापर्यंत सव्वा दहा झालेले आहेत. kabaddi चा थरार पाहण्यासाठी सन्माननीय या पंचकृषीतील रायगडमधून आणि अधिक मुंबईमधून देखील अनेक लोक ही स्पर्धा पाहण्यासाठी आलेले आहेत. मित्रांनो, ही स्पर्धा इंडोर करण्याच्या मागचा उद्दिष्ट जर मी सांगायचं ठरवला तर इथल्या स्थानिक खेळाडूंना ज्या वेळेला प्रो kabaddi आपण टी व्हीवरती पाहतो, आजमावतो, त्यावेळेला प्रत्येकजण टी व्ही ऑन करून त्या टी व्ही समोर बसलेला असतं आणि त्यांना तो आनंद घेता काहींना येतो तर काहींना कामकाजामुळे किंवा आपल्या दैनंदिन कामामुळे घेता येत नाही. म्हणूनच एक मी प्रयत्न केला साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळाच्या वतीने आणि हा जो इंडोर इंडोर स्टेडियम केला आहे मित्रांनो, ही भविष्यात माझ्यासारखा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून किंवा लोकसेवक म्हणून मी ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला मला एकच क्रिकेट म्हणून असेल किंवा kabaddi असेल याचाच वेळ नाही आहे, तर सामाजिक बांधिलकी माझ्या नसानसामध्ये गेलेली आहे. कारण मित्रांनो, मी फार मी गरिबीही फार जवळून बघितली आणि गेले अनेक वर्ष या साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ त्रेचाळीस वर्ष कार्यरत आहे सामाजिक क्षेत्रामध्ये आणि त्याचा सन्माननीय अध्यक्ष म्हणून मी कामकाज पाहतोय. कामकाज पाहताना असं वाटतं की इथल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक घटक हा मूळ प्रवाहात यायला पाहिजे म्हणून आजपर्यंत मी कामकाज करत आलो. मित्रांनो, अनेक तेरा वर्ष मच्छीमारी बोटीवरती मी व्यवसाय करत होतो. मला राजकीय क्षेत्र माहिती नव्हतं किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये येताना साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ हा माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभा राहिला. आज मी त्यांना धन्यवाद देईन की मी या इथपर्यंत येऊन पोहोचलोय. आज साई क्रीडा मंडळाचा जो अध्यक्ष आहे आणि मंडळाबरोबर पूर्ण हे गाव ज्या वेळेला विकसित होताना मी पाहतोय, फार मोठी आनंद होतोय. कारण माझ्याकडे राजकीय पाठबळ नव्हतं. ह्या साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ असेल की किंवा इथल्या पंचकृषी किंवा मापगाव गणातील गटातील सर्व लोकांनी मला एक उचलून धरला आणि सामाजिक बांधिलकीची पूर्णपणे जाणीव झाली. मित्रांनो, जाणीव सांगण्यासाठी म्हणून उभा नाही राहिलो, तर कोविड काळ तीन वर्षापूर्वी पाहिला. त्या कोविड काळामध्ये मी फार जवळून काम बघितलं, प्रत्येकाचा दळणवळण बघितला, प्रत्येकाची परिस्थिती बघितली, प्रत्येकाला जी लागणारी मूलभूत सुविधा बघितली, आरोग्य सेवा कशी द्यायला पाहिजे हे जवळून बघितलं. मित्रांनो, शिक्षण फार कमी आहे पण व्हिजन फार मोठा आहे. मी इथल्या प्रत्येक घटकाला काय करू शकतो, ज्या वेळेला मी एका पक्षामध्ये होतो तो पक्ष सोडून मी दुसऱ्या पक्षामध्ये आलो, म्हणजे तो भारतीय जनता पार्टीमध्ये दहा महिन्यापूर्वी माझा प्रवेश झाला. मला ज्या पक्षामध्ये होतो मी त्या पक्षाचा जिल्हा परिषद सदस्यही होतो आणि जिल्हा परिषदेचा समाज कल्याण विभागाचा सभापती होतो. पण मित्रांनो, मला त्या माध्यमातून जिल्हा मला पाहता नाही आला, कारण त्या जिल्ह्याचा मी सभापती असताना मला जिल्हा पाहता नाही आला, कारण ते माझ्याकडे कोणत्याही वाटचालच दिली नव्हती. पण ज्या वेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, केंद्रातही राज्यातही सरकार असताना मी आज एक समाजसेवक म्हणून किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून ज्या वेळेला मी काही क्रिकेटचे किंवा kabaddi चे किंवा सांस्कृतिक आध्यात्मिक ज्या वेळेला कार्यक्रमांना जात असतो तेव्हा तिथली भौगोलिक परिस्थिती बघत असतो, प्रत्येक घटकाला नेमकं काय असायला पाहिजे. आजपर्यंत मी ज्या जिल्हा परिषदेमध्ये होतो, अनेक आताही काही लोक सांगतायत की अनेक कोटी रुपये जिल्ह्यासाठी किंवा या विधानसभेसाठी आणलेले आहेत, पण विकास अजूनही फारसा दिसत नाही आहे. मित्रांनो, मला पूर्ण जाणीव आहे की आपल्याबरोबर राहून आपला एक सामाजिक बांधिलकी आणि समाजासाठी म्हणून काम करण्यासाठी एक संधी घेणार आहे. त्या संधीसाठी म्हणून आपल्याला हा इंडोर स्टेडियम मी प्रात्यक्षिकमध्ये उतरवून दाखवीन. माझ्या बाजूलाच एक माझा क्रिकेटचा ग्राउंड आहे. मित्रांनो, तेरा ते चौदा वर्ष मी नाईट टुर्नामेंट करतोय. मी एक अनुभवत होतो. आज मी इंडोर स्टेडियम बनवला, याच्यासाठी साधारणतः खर्च झाला. मी आज सर्वांसमोर तो खर्च प्रेझेंट करणार नाही आहे. पण मित्रांनो, ज्या वेळेला क्रिकेटचं ग्राउंड बनवत होतं, आम्ही दुसऱ्यांच्या ग्राउंडवरती जाऊन खेळत होतो. प्रत्येक गावाकडे हीच परिस्थिती आहे की प्रत्येकाकडे ग्राउंड ग्राउंड आजपर्यंत तयार नाही आहे. त्यांना कुठल्या तरी ग्राउंडवरती कुठेतरी डिक्लेरेशन असेल, म्हणजे एक धावेसाठी, दोन धावेसाठी, बाउंड्रीसाठी हे डिक्लेरेशन असतं. पण स्वतःनी एक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिलेलं एक मी एक स्टेडियम बनवलं क्रिकेटचं. आज तिथेशी तीस हजाराची जरी टुर्नामेंट असली तरी नाईट टुर्नामेंट होतं. मित्रांनो, नाईट टुर्नामेंट करतायत, मला फार आनंद होत आहे. ग्रामपंचायतीला त्याचा उत्पन्न दिला जातोय, पण आज आनंद होत आहे कारण ज्यांच्याकडे दिवसभरात दैनंदिन कामासाठी, आपल्या पोटाच्या उदरनिर्वाहासाठी जेव्हा माणूस घरातून निघतो त्यावेळेला, किंवा आपला यंग जनरेशन आहे तो दिवसभरासाठी कामाला जातो, त्याच्याकडे दिवसभरातून ते खेळण्यासाठी किंवा ते टायमिंग राहिलेलं नाही आहे. मित्रांनो, आज ते ग्राउंड बनवलंय, मग ती मुलं संध्याकाळी सहा नंतर किंवा सात नंतर, आठ नंतर, नऊ नंतर इथे स्पर्धा खेळण्यासाठी येतात. फार आनंद होतोय मित्रांनो. मी एक विजन तयार केलंय. मी प्र-, पहिल्यांदा ग्रामपंचायत झिराड हे डेव्हलप करताना एक मॉडेल तयार करत होतो. मॉडेल तयार करताना हे ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येणारं एक क्रिकेटचं ग्राउंड, ह्याच्यावरती इंटरनॅशनलच्या फ्लड्स लावलेले आहेत. ते साधारणतः ब्याऐंशी लाख रुपये त्याला खर्च झाला मित्रांनो. पण इथल्या या पंचकृषीतील प्रत्येक मुलाला ते नाईट टुर्नामेंट क्रिकेट खेळता कसं येईल, कारण आपण आता आपला माझा गावच नाही तर तालुका असेल, जिल्हा असेल, हा प्रगत होत चाललेला आहे. मुंबईपासून एकदम जवळ आहे. आपण इंडोर मुंबईमध्ये क-, kabaddi चे सामने होतात पण गावाकडे होत नाही. मी एक मित्रांनो प्रामाणिक प्रयत्न केलाय. याचा प्रयत्न करण्याच्या माघारी याचं कारण असं आहे की भविष्यात जर मला इंडोर स्टेडियम करताना आलं किंवा त्या इंडोर स्टेडियम खाली, अ, बाराही महिने आपल्या इथल्या खेळाडूंना जर प्रॅक्टिस करता आली किंवा सामने भरवता आले तर त्यांच्यातलं कौशल्य. आज मी ज्या वेळेला क्रिकेट करतोय, क्रिकेटमध्ये ज्या वेळेला नाईट टुर्नामेंट केल्या, अनेक प्लेयर्स व्यावसायिक होत आहेत. भले त्यांना पाच हजार, तीन हजार, चार हजार, सहा हजार आज व्यावसायिक प्लेयर होताना बघतोय. आज मलाही आनंद होत आहे. तिसरं पर्व करताना इंडोरमध्ये kabaddi ची एक संकल्पना आणली. साई क्रीडा मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सदस्य एकजुटले आणि त्यांनी सांगितलं की या वेळची इंडोर स्टेडियम kabaddi स्पर्धा होणे अत्यंत गरजेचं आहे. मी संकल्पना घेतली आणि ह्या स्टेडियमचं एक, अ, प्रयत्न केलेला आहे. कारण मित्रांनो, प्रयत्न फक्त प्रयत्न मी करणार नाही आहे. अनेक ठिकाणावरती असे इंडोरचे स्टेडियम व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी जागा उपलब्धता किती असायला पाहिजे. स्टेडियममध्ये इथला जो आजचा क्राऊड बघतोय, ज्या वेळेला जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा होत आहेत त्यावेळेला इथला क्राऊड ज्या वेळेला बघतोय त्यावेळेला एवढ्याशा याच्यामध्ये हे होणार नाही आहे. कोणतरी आपल्या व्यवसायासाठी कोणतरी मोठं एखादं नाट्यगृह वगैरे तयार करतोय, पण मित्रांनो आपण प्रामाणिक आहोत, आपण जनतेसाठीच करणारा माणूस आहे. आजपर्यंत जे राजकीय क्षेत्रामध्ये मी काम करत असताना राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आजपर्यंत राजकीय क्षेत्रातला एकही रुपया घरामध्ये आणलेला नाही, तो येणाऱ्या जनतेसाठीच मी व्हायला आहे. कारण माझ्या पायरीवरती नाही गेले, माझ्या सन्माननीय सरपंच म्हणजे माझ्या मिसेस या वर्ष दहा वर्ष या ग्रामपंचायतीचा कामकाज बघतायत, मला अनेकदा बोलतायत काय करताय आपल्या आपल्या पूर्ण फॅमिलीसाठी, फॅमिली बघून घेईल फॅमिलीचं. आपण ज्या एक सामाजिक बांधिलकीचा माणूस आहे, समाजसेवक आहे, आपल्याला जे दिलेलं आहे, आयुष्य जे दिलेलं आहे, मी समर्थ बैठकीचा माणूस आहे, जे सामर्थ्य आपल्याला दिलेलं आहे ते सामर्थ्य लोकांपर्यंत कसं जाईल हेच बघणारा मी माणूस आहे. आपल्यासाठी त्याच्यातला राजकीय कोणता हेतू किंवा राजकीय हितातून कोणते पैसे यावेत यासाठी म्हणून मी काम करत नाही आहे, की लोकहितासाठी काम करणार आहे. प्रत्येक घटक प्रत्येक घटकाला मूळ प्रवाहात कसा येईल, त्यांच्यासाठी काय करता येईल ह्या गोष्टीसाठी आजपर्यंत मी काम करत आलो आहे. मित्रांनो, फार वेळ झालेला आहे बोलण्यासारखं, मी कारण कोविड काल बघितलाय, मी प्रत्येकाची सेवा जवळून केलेली आहे. मी रात्री सर सकाळी जर नऊला मी सकाळी निघालो हॉस्पिटलला तर रात्री तीन चारला घरी यायचो आणि त्यावेळेला एका एका डे दिवसाला म्हणजे चोवीस तासामध्ये चोवीस चोवीस एकोणतीस डेट्स आलेले आहेत आणि त्यांचं काही जे ट्रीटमेंट घेऊन घरी गेले आणि ते घरीच त्यांचं लिस्टमध्ये नाव आलं, पण त्या ट्रीटमेंटसाठी घरी त्यांनी ट्रीटमेंट घेतली आणि नंतर ते घरीच एक्सपायर झाले. अशा अनेक बॉडीज मी घेऊन वर्सोलीच्या स्मशानभूमीमध्ये जळीतही केलेला आहे. मित्रांनो, आज सांगण्यासाठी किंवा सहानुभूतीसाठी उभा नाही राहिलो. मित्रांनो, ही पार्श्वभूमी जवळून बघितलेली आहे आणि पार्श्वभूमी जवळून बघत असताना अनेक लोकांनी फक्त आपल्या हाताची घडी घालून वाट बघत होते. त्यावेळेला आजही ती खंत माझ्या मनात येतोय. दिवस रात्र काम करत होतो, त्यावेळची परिस्थिती, तो कोविड काळ पूर्ण बघितला आणि आजही वाटतोय की सामाजिक बांधिलकी सामाजिक हितासाठी होणं गरजेचं आहे. म्हणूनच आज आपण जो हा प्रामाणिक इंडोर स्टेडियमचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो, हा तुमच्यासाठी आहे. आपला इथलाही kabaddi प्लेयर्स हा प्रो कबड्डीमध्ये गेलेले आहेत प्लेयर, आज त्यांचे बाहेर बॅनर्सही लागलेले आहेत, अजून प्लेयर जावेत, कारण प्रत्येकाची एक विरुद्ध सात अशी मी लढत ज्या वेळेला ग्राउंडमध्ये बघतो, एकावरती सात जण त्याच्या अंगावरती पकड करून त्याच्या अंगावरती भिडले जातात. त्यावेळेला फार त्यांची मेहनत, आपली मेहनत हिशोबाच्या पलीकडची आहे. तीन स्टंप लावले, क्रिकेट खेळला तर ते होतं मित्रांनो. आपण तो सकाळी उठून वॉर्मअप करताय, संध्याकाळी करताय, जसा टाईम मिळेल तसं तुम्ही त्या कबड्डीच्या हितातून मिळतं. आणि बक्षीस असतं पाच ते सहा हजार किंवा दहा ते पंचवीस, आता एकावन्न बिकावन्न हजार रुपये बक्षीस झालेलं आहे. पण मित्रांनो, मी हे तिसरं प्रयत्न करताना एक लाख आणि पंचवीस हजार रुपयाची ही स्पर्धा करताना फार आनंद होत आहे. आज समोर बसलेले जिल्ह्यातील नामांकित प्लेयर इथं आलेले आहेत. त्यांनी चांगला पहिला दिवस मी ज्या वेळेला पाहिलं, ह्या पंचकृषीतील चौसष्ट संघ खेळले, काय अप्रतिम सामने झाले. कालच्या दिवशी देखील सहा वाजेपर्यंत हे सामने चालले. पण प्रत्येकाची मेहनत आणि प्रत्येकाचा वडील, त्याचा भाऊ, त्याची बहीण, त्याची आई हा सामना बघायला येतो त्यावेळेला मला फार आनंद येतो. कारण हा आनंद हा प्रेक्षकांमध्ये असायला पाहिजे. कौशल्य तर दाखवण्यासाठी प्रत्येक खेळाडू आपला मेहनत घेऊन ग्राउंडमध्ये उभा राहतो, पण ज्या वेळेला हा प्रेक्षक वर्ग ज्या वेळेला त्याचा आनंद घेतो, तो आनंद मी जर माझ्या डोळ्यांनी पाहिला तर मला वाटतं की मी आयुष्यामध्ये जे काय चोपन्न वर्षाच्या कालावधीमध्ये माझा जो काय प्रवास झाला त्यावेळेला खऱ्या अर्थाने आनंद होतं. आणि हेच आनंद पाहताना अजून भविष्यात जर मला संधी मिळाली तर संधीचा सोनं करून हे हित लोकहितासाठी वापरेन, एवढंच माझं म्हणणं.